बुध्दीची देवता आणि विघ्नहर्ता अशी ख्याती असणाऱ्या श्री गणेशाची माघी जयंती आज सगळीकडं मोठ्या भक्तिभावानं साजरी झाली. विविध गणेश मंदिरात आकर्षक पूजा, होम हवन, अथर्वशीर्ष पठण, पारायण, पालखी सोहळा आणि महाप्रसाद असे कार्यक्रम संपन्न झाले. तर श्री गणेशाच्या जन्मकाळ सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी आणि दर्शनासाठी ठिकठिकाणच्या मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश जयंती साजरी होते. त्याला माघी गणेशोत्सव, माघ विनायक चतुर्थी आणि वरद कुंड चतुर्थी असंही म्हणलं जातं. करवीर महात्म्यामध्ये गणेश जयंतीचं वर्णन करण्यात आलंय. बुध्दीची देवता आणि विघ्नहर्ता अशी श्री गणेशाची ख्याती असल्यानं अगणित भाविक सर्वप्रथम मंगलमूर्ती गणरायासमोर नतमस्तक होतात. आज Kolhapur जिल्ह्यातील अनेक मंदिरात भक्तिभावानं गणेश जयंती साजरी झाली. गणेश जयंतीच्या निमित्तानं गणेश मंदिरांची रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर अनेक मंदिरांमध्ये पानाफुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. लक्षतीर्थ वसाहत इथल्या श्री सिद्धिविनायक मंदिरात पारायण सप्ताह झाला. दररोज सकाळी होणाऱ्या या पारायणामध्ये महिलांचा मोठा सहभाग असतो. तसंच सामुदायिक अथर्वशीर्ष पठणही करण्यात आलं. आज गणेश जयंतीनिमित्त मंडळाचे अध्यक्ष आनंदराव पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते गणेश मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर होम, गणेश याग, अथर्वशीर्ष पठण असे उपक्रम पार पडले. दरवर्षीप्रमाणे मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं पालखी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. पानाफुलांनी सजवलेली पालखी वारकरी दिंडीसह लक्षतीर्थ तलावाजवळील महादेव मंदिर ते परत गणेश मंदिरापर्यंत काढण्यात आली. सकाळी अकरा वाजता पाळणा गाऊन जयंती साजरी करण्यात आली. दुसरीकडे रंकाळा चौपाटी खाद्य विक्रेता संघटनेच्या वतीनं डी मार्ट समोर श्री गणेशाच्या मंदिराची उभारणी केली आहे. या मंदिरात आज सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दुपारी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं Kolhapur आतील महागणपतीचा जन्मकाळ आणि पालखी सोहळा संपन्न झाला. एकवीस किलो चांदीपासून बनवलेल्या मूर्तीवर मंडळाचे अध्यक्ष नंदकुमार वळंजू यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर आरती आणि अन्य धार्मिक कार्यक्रम झाले. दुपारी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. उमा टॉकीज जवळील ओढ्यावरील सिद्धिविनायक गणेश मंदिरात आज बाप्पांचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळपासूनच या मंदिरात होम हवन आणि अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडले. श्री गणेशाची श्री महोत्कट विनायक रूपात आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. जन्मकाळ सोहळ्यानंतर पोलीस बँड आणि ढोल पथकाची प्रात्यक्षिकं सादर झाली.
शाहूपुरी कुंभार गल्लीत Kolhapur जिल्ह्यातील एकमेव पंचमुखी गणेश मंदिर आहे. या ठिकाणी संकष्टी आणि गणेश जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम आखले जातात. माघी गणेश जयंतीनिमित्त आज या मंदिरात उत्तर प्रदेशातील प्रयागमध्ये भरलेल्या कुंभमेळ्याचा देखावा साकारलाय. ऋषीमुनी गंगेत पवित्र स्नान करतायत असा हा देखावा होता. या ठिकाणी सुद्धा भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. राजारामपुरी सहाव्या गल्लीतील पिंपळेश्वर गणेश मंदिरात आज जयंती सोहळा उत्साहात साजरा झाला. श्री गणेशाची बोरन्हाण पूजा साकारली होती. ही पूजा अरुण नागणे, आरती वराडकर, वैष्णवी पाटील, अंशराज घोरपडे यांनी बांधली. तर शिवाजी पेठेतील जुना वाशीनाका परिसरातील शाहू सैनिक तरुण मंडळाच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. सकाळी अकरा वाजता महिलांनी पाळणा गाऊन गणेशाचा जन्मकाळ सोहळा साजरा केला. रंकाळा टॉवर परिसरातील जावळाच्या बालगणेश मंदिरामध्ये आज पहाटे श्री गणरायाला महाअभिषेक घालण्यात आला. त्यानंतर गणेश याग, होम हवन सोहळा झाला. गणेश जयंतीनिमित्त इथल्या बालगणेशाची आकर्षक पूजा बांधली होती. संपूर्ण मंदिराला पानाफुलांची आकर्षक सजावटही करण्यात आली आहे. आमदार अमल mahadik आणि ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत आज सकाळी श्री गणेश जन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी महिलांनी पाळणा गीत गायलं. तर दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले आणि भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आलं. सदाशिव लगारे, दत्तात्रय खोपडे, संजय आयरेकर, हरीश भोसले, गणेश चव्हाण यांनी हा सोहळा यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. गणेश जयंतीनिमित्त श्री बालगणेशाच्या दर्शनासाठी भाविकांनी चांगलीच गर्दी केली होती. कागल शहर आणि तालुक्यातही श्री गणेश जयंती आणि श्री गणेश जन्मकाळ सोहळा मोठ्या भक्तिभावानं साजरा झाला. कागल बसस्थानका शेजारील श्री गणेश मंदिर फुलांच्या माळांनी सजवण्यात आलं होतं. आज पहाटे श्रींच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. दुपारी बारा वाजता श्री गणेश जन्मकाळ सोहळा साजरा झाला. यावेळी मंदिरात भक्तांनी मोठी गर्दी केली होती. निपाणी वेस आणि श्री शाहू जलशुद्धीकरण केंद्रातही गणेश जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इथं भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. राजारामपुरी शाहूनगरमधील चांदीचा गणपती मंदिरात गणेश जयंती उत्साहात साजरी झाली. श्री गणेश महाभारत ग्रंथ लिहित असलेला देखावा साकारलेला होता. ही पूजा नवनाथ गुरव, अभिजित नलवडे, अमर फुकटे, राजीव घाटगे यांनी बांधली होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मंदिरात गणेश याग, होम हवन करण्यात आलं. दरम्यान इचलकरंजीतील श्री पंचगंगा वरद विनायक मंदिरात गेले आठवडाभर ज्ञानेश्वरी पारायण, भजन यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी राधिका कालेकर यांचं प्रवचन झालं. त्यानंतर संग्राम स्वामी यांच्या हस्ते सपत्नीक पाळणा पूजनानं गणेश जन्मकाळ साजरा करण्यात आला. यावेळी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत महाआरती झाली.
या मंदिरात पंचक्रोशीतील भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. दुसरीकडं इचलकरंजीतील सम्राट अशोकनगरमधील सिद्धिविनायक मंदिर, मोठ्या तळ्यावरील मंदिर, मंगलधाम आणि जवाहर नगरमधील गणेश मंदिरात आज भाविकांची गर्दी दिसत होती.